जय शिवराय भावांनो. नीरा नदीच्या शांत मोहक किनाऱ्यावर दिमाखात उभा असलेला अकलूज किल्ला, ज्याला आज संपूर्ण महाराष्ट्र शिवसृष्टी किल्ला म्हणून ओळखतो. येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण क्षण, युद्धनीती, स्वराज्याचे ध्येय सर्व काही अविश्वसनीय शिल्पकलेतून पाहायला मिळते. तेराव्या शतकात यादव राजा सिंघन यांनी इथे पहिली वस्ती निर्माण केली. त्यानंतर बहामनी, आदिलशाही, मुघल आणि मराठे अशा अनेक साम्राज्यांचे उत्थान पतन या किल्ल्याने अगदी जवळून पाहिले. भव्य प्रवेशद्वारातून आत पाऊल टाकताच इतिहासाचा साज, पराक्रमाची तेजस्वी लकेर आणि मराठा संस्कृतीची उंच परंपरा सगळंच तुमच्या भोवती जणू जिवंत होतं. अतिशय बारकाईने घडवलेल्या योद्ध्यांच्या मूर्ती, तलवार गाजवणारे मावळे, रणांगणातील प्रसंग हे सर्व पाहताना साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ पुन्हा जिवंत झाल्यासारखा वाटतो. आणि किल्ल्याच्या तटावर उभं राहिल्यावर समोर पसरणारा नीरा नदीचा शांत नजारा, हिरवाईने नटलेला परिसर आणि वाऱ्यासोबत येणारा इतिहासाचा सुगंध, हा अनुभव खरंच अविस्मरणीय. अशा आणखी ऐतिहासिक प्रवासांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.